नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, मिरची घेतली, डबू मिरची आणली. हे तिखट राहत नाही. आपल्याला भरलेली मिरची बनवायची, त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते दाखवते. खोबरं आहे, शेंगदाण्याची कूट आहे, मीठ आहे चवीनुसार, अद्रक लसूणची पेस्ट आहे, कांदा लसूण मसाला आहे, सुहानाचा मसाला घेतलेला आहे 1 चमच. आता हे सगळं एकत्र करायचे म्हणून एकाच प्लेटामध्ये घेतलेलं आहे. आता एकजीव करून घेते. मिरची पावडर फोडणीमध्ये टाकणार आहे, त्यासाठी मी असं टाकले नाही, बघू शकता. हे एकजीव करून घेते. आता थोडं तेल टाकणार आहे यामध्ये, कारण आपलं ओलं होईल ना मिश्रण सगळं, त्यासाठी मी अर्धा माप तेल टाकलेलं आहे. सर एकजीव करून घेते. मस्त चविष्ट भाजी होते, एक वेळेस नक्की करून बघा. मिरची कट करून घेते. शेवटचा भाग आहे ना, हे कडक काढून टाकून देते. मिरचीला असं मधून कट करणार आहे मी. हे बघा, असं कट केलेलं आहे. आता यामध्येच मसाला भरायचा आहे आपल्याला. हे सर्व मिरच्या मी अशाच कट करून घेणार आहे. आपल्या मिरच्या कट झालेल्या आहेत. आता मसाला भरून घेणार आहोत आपण. हे बघा, मसाला भरत आहे मी मिरच्यामध्ये. असा दाबून मसाला भरायचा, पूर्ण मिरची मसाल्याने भरून टाकायची, खायला चविष्ट लागते. मसाला कमी राहिला ना खायला व्यवस्थित लागत नाही. हे बघा, पूर्ण गच्च मी मसाला भरलेला आहे. एका साईडला हे का ह्या टोपल्यामध्ये ठेवून घेते. का सर्व मिरच्या मी अशाच भरून घेणार आहे. कढईवर ठेवलेले आहे, गॅस चालू करून आता तेल टाकून घेते मी. 2 माप तेल टाकलेलं आहे. सर्वात पहिला मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता कडकडला ना त्यामध्ये मी जिरे टाकून घेणार आहे. जिरे टाकते. अद्रक लसूण. आता त्या मसाल्यामध्ये आपण मिरची पावडर टाकलं नव्हतं, कारण आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचं होतं.
त्यात 1.5 चमचा मिरची पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता टाकून घेते याच्यामध्ये. तेलामध्ये टाकलेला का कडलेला आहे मिरचू. आता हे उरलेला मसाला आहे ना, ते टाकून घेते. मस्त आपलं मिरचू भाजलेलं आहे. आता यामध्ये मी मिरच्या सोडून टाकणार आहे. हे बघ, आता मिरची फ्राय करणार आहोत आपण, मसाला मिरची. त्याच्यासाठी थोडं हलकं हलवावं लागेल, नाहीतर मसाला गळून जाईल. हे पहा, आता झाकून ठेवते. हे बघा, आपली मिरची शिजलेली आहे, बघू शकता. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे काय मसाला. यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण मी तशीच बनवलेली आहे. हे बघा, मस्त शिजलेली आहे आणि शेंट पण खूप छान यायले मिरचीचा सुगंध. हे पहा, कमी गॅसवरती वाफून घ्यायची याला तेलामध्येच, न पाणी टाकणार. ते पाणी टाकायचं असेल तर टाकू शकता तुम्ही एक अर्धा गिलास रस्सा भाजी तुम्हाला आवडत असेल तर. मला अशी आवडते म्हणून आम्ही असे केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनल नवीन असेल तर.